नमस्कार, अस्त्र न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत. पाहूया आताची महत्त्वाची बातमी.
पुणे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये प्रशासक काळात आणि विद्यमान संचालक मंडळाकडून मोठ्या प्रमाणात गैरकारभार आणि भ्रष्टाचाराचा उच्चांक गाठला गेला असून हा भ्रष्टाचार पणनमंत्र्यांच्या आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या आशीर्वादानेच घडला आहे, असा गंभीर आरोप आज राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश प्रवक्ते विकास लवांडे यांनी पुण्यात पत्रकार परिषदेत केला.
मुलानी नावाचे अधिकारी त्याच्यावर चौकशीसाठी नेमले होते आणि त्या मुलानी नावाच्या अधिकाऱ्यांनी चौकशी त्याची सखोल पद्धतीने केली आणि त्याचा सविस्तर अहवाल पणन संचालकाला राज्य शासनानं सादर केला होता. त्याच्यामध्ये जे दोषी आढळलेले संचालक होते त्यातले जवळपास 5 संचालक आता पुन्हा विद्यमान संचालक मंडळामध्ये निवडून आलेले आहेत. हे संचालक मंडळ निवडून येतं म्हणजे गावच्या विकास सोसायटीचे प्रतिनिधी त्यांना मतदान करत असतात.
त्यांनी या प्रकरणाची ईडी चौकशीची मागणी केली. लवांडे यांनी ४,००० तोतया विक्रेत्यांवर कारवाईची मागणी केली.
त्या तक्रारीवरून मुलानी नावाच्या अधिकारी त्याच्यावर चौकशीसाठी नेमले होते आणि त्या मुलानी नावाच्या अधिकाऱ्यांनी चौकशी त्याची सखोल पद्धतीने केली आणि त्याचा सविस्तर अहवाल पणन संचालकाला राज्य शासनानं सादर केला होता.
तसेच मार्केट यार्डमध्ये राजरोसपणे अंमली पदार्थ विक्री, ड्रग्ज, चरस, अफू, गांजा सुरू असल्याचाही गंभीर आरोप केला. त्यांनी दावा केला की अजित पवारांच्या सांगण्यावरूनच तोतया व्यावसायिकांना आश्रय दिला जात आहे.
त्याच्यामध्ये जे दोषी आढळलेले संचालक होते त्यातले जवळपास 5 संचालक आता पुन्हा विद्यमान संचालक मंडळामध्ये निवडून आलेले आहेत.
या भ्रष्टाचारात अजितदादांचे लाडके संचालक कोट्यवधी रुपयांचा मलिदा मिळवत असल्याचा आरोपही त्यांनी केला. पणन संचालकांनी चौकशी समिती नेमली असली तरी हा केवळ फार्स ठरू नये, अशी अपेक्षा लवांडे यांनी व्यक्त केली.
हे संचालक मंडळ निवडून येतं म्हणजे गावच्या विकास सोसायटीचे प्रतिनिधी त्यांना मतदान करत असतात.